नमस्कार मित्रांनो, तुमचं चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो. एका मित्राने सांगितलं होतं की बा सोयाबीनचं कुटार आमचं म्हशी खात नाही, तर त्याला कसं खाऊ घाला, तर मी तुम्हाला सांगतो की ते आहे का नाही खतम करून टाकते. एक डालॉग बी नसलं तर म्हणजे तुरीच्या कुटारावाने खाणार हे, असं मी तुम्हाला आयडिया सांगतो, तुम्ही तशी आयडिया करा. आता तर आता मी बरं टाईम आहे ना, आता बनवूनच दाखवलं असतं मी तुम्हाला, पण मी तुम्हाला सांगतो एक नंबर कसं कसं खाते ते. तर चला मित्रांनो, सुरू करूया व्हिडिओ आपण. तर मित्रांनो, तुम्ही आहे का नाही तुरीचं कुटार तुम्ही पहिले पहिले आहे का नाही चांगलं चांगलं कुटार खाऊ घालता जनावराले, ढेप खाऊ घालता, मका खाऊ घालता, ते त्याच्यामुळे ते तोंड आहे का नाही काही बी आहे का नाही चांगलंच खासाठी करते, काही बी चांगलंच खासाठी. तुम्ही आहे का नाही मंदा मंदात नाही आहे का नाही कोण सोयाबीनचं कुटार टाकायचा एक दिवस आड करून जरासं तरी, पण ते काय होते त्याला आदत लागते की नाही बुवा हे कुटार हे कुटार खास लागते आपल्याला. जर ते जर कुटार खाल्लं नाही तुम्ही आहे का नाही दुसऱ्या दिवशी बी तेच कुटार टाकायचं. मग तुम्ही जर हे जर कुटार टाकलं नाही आणि ते हरभऱ्याचं जर टाकलं तुम्ही, तुरीचं जर टाकलं तर मग ते तुरीचंच खाते, ते खातच नाही. आपल्याला आहे का नाही तेच कुटार खाल्लं पाहिजे, याच्यासाठी आहे का दुसऱ्या दिवशी तेच टाकायचं, म्हणजे ते कुटार खाते. अशी सवय पाडून टाकायची पहिल्यापासून. जर जर तुमची जर सवय जर तशी नसली आणि आता तुम्हाला जर सोयाबीनचं जर कुटार खाऊ घालायचं आहे आता, तर मग त्याला कसं खाल्लं पाहिजे. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगू का, आता कसं हे आपण जेव्हा कुटार काढतो मळणीतून तर ते चांगलं चांगलं कुटार आहे का नाही आपण भरून घेतो. जे खालचं खालचं राहत असते का नाही ते मातीचं ते वरून येते, वरच्या भागाला येते भरता भरता. तर ते आहे का ते वरच्या भागाला आल्याच्या नंतर आहे का त्याच्यात ती माती राहते, तर ते माती आहे का त्या कुटारात आली नाही पाहिजे. ते भुगा राहते ना ते या कुटारात आला नाही पाहिजे. ते कुटारात जर भुगा जर आला तर आहे का त्या भुग्याच्यानं पण कुटार खात नाही म्हशी. ते वास घेते, वास घेतल्याच्या नंतर सोडून देते, म्हणजे खात नाही. तर ते तसं केलं नाही तर तसं त्याच्यावर ध्यान द्या. एक ते आपल्या त्या कुटारात नाही का नाही हे नसलं पाहिजे, माती नसली पाहिजे, त्याचा भुगा नसला पाहिजे. ते भुगा असते ना तर आपलं बुरशी लागते खालून बा, तर ते तसं नसलं पाहिजे. तर तुम्ही आहे का तुमच्यापाशी कसं बिन कोटार असू द्या, काही असू द्या, ते खाल्लं पाहिजे. याच्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओ बनवू लागलो. तर आता तुम्ही आहे का नाही डालं भरून कुटार आणायचं, व्हिडिओ बरोबर झालं ना, तर तुम्ही डालं भरून कुटार आणायचं एक. तर ते मातीचं मी तुम्हाला सांगितलं होतं, त्याच्यातली माती किती असेल ते पहिलेच काढून टाकायचं. तुम्हाला सांगू का, आपला आहे का नाही येवाच्या येवाचं डालं भेटत असते, एक भेटते फायबरचं डालं आणि एक भेटते येवाचं डालं. तर ते येवाच्या डाल्यात नाही घ्यायचं, जर सोयाबीनचं जर असलं तर तर मस्त आहे का नाही त्याला झटके द्यायचे, ते आहे का नाही माती माती खाली चालली जाते. आणि त्याच्यानंतर आहे का नाही <clears throat> त्याच्यानंतर त्या कोटारावर काय करायचं, आपलं पीठ असते ना आपलं घरचं पीठ, ते आहे का नाही थोडं असं पसरून द्यायचं त्याच्यावर. मग त्याच्यावर आहे का नाही पीठ थांबा, हे आपलं पीठ थांबत नाही सोयाबीनच्या पोटावर. थोडंसं आहे का शिडकाव असा मामूली स्प्रे केल्यासारखं पाणी मारायचं त्याच्यावर सगळ्या याच्यावर आणि थोडं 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 त्याच्यावर आहे का नाही पीठ पीठ आहे का नाही असं टाकायचं सोयाबीनच्या पोटारावर आणि ते त्याच्या पुढे टाका मांडायचं. ते पण जास्त नाही, जरासं जरासंच मांडायचं एक टोपलं. ते प्रोसेस आहे का नाही पहिल्या दिवशी करून पहा तुम्ही, जरासं टोपलं भरा ते पूर्ण खाऊन घेते. तसं करता करता तुमचं आहे का नाही डाला डाला भरून खाते ते. रोज करायची काही गरज नसते, पहिले पहिले करावं लागते कोणची बी सुरुवात चांगली चांगली. त्याला आहे का नाही फक्त तुम्ही आहे का नाही वळण लावा, असे खाल्ले पाहिजे म्हणून त्याच्यावर पीठ टाका जरासं, काही बी असं कोणचं बी पोस्ट चांगलं ते जनावराला जे आवडते ते आहे का नाही तुम्ही त्याच्यावर टाकून द्या. मग ते आहे का नाही तुम्ही त्याला तुम्ही त्याच्या जर पुढे मांडलं ते फटकन खाऊन घेईल. मग तशी सवय पडा, मग तुमचं ते खराब बी असेल त्याला पोटावर ते खाणार. तर तुम्ही मित्रांनो असे तुम्ही मी आहे का नाही हे जर तुम्हाला चांगला जर व्हिडिओ लागला वाटला असेल तर तुम्ही आहे का लाईक शेअर कमेंट करा आणि मराठी मित्रांना सपोर्ट करा. जर तुम्हाला जर अधिक जर कोणती जर व्हिडिओ जर लागत असेल काहीच्याबद्दल बी तुम्ही आहे का नाही मला कमेंट करून सांगा, मी ते याच्यावर व्हिडिओ बनवतो. तुम्ही कमेंट करा, त्याच्यावर व्हिडिओ बनवतो. जर माझ्यापाशी जर आयडिया असली दुसरी तर मी पण व्हिडिओ बनवतो. जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर एखाद्या मित्राला शेअर करा, त्याची म्हैस सुद्धा पोटावर खात नसेल ते. तर जय महाराष्ट्र. चला.